कलीम भाई, दोन फोटो मारा त्याचे. कशाची काय सांगाल, कशासाठी उपोषणाचा मार्ग अवलंबला, काय नेमकं?
मोठ्याने बोला.
ह्यासाठी आहे की आम्ही शालीमार कॉलनी, जी जुनी शालीमार कॉलनी, त्याच्या पुढे MIDCमध्ये अक्षय मेटल चौक आहे, ज्या ठिकाणी आम्ही तुळजाईनगर म्हणून त्या भागाला नाव असं समजतो, नाव देतो. त्या ठिकाणी आम्ही गेल्या वर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंती, त्यानंतर गणेश उत्सव, प्रत्येक हिंदू सण, शिवजयंती असेल, सेवालाल जयंती असेल, आम्ही ते सर्व जनतेला घेऊन आम्ही साजरी करतो. पण काय त्या ठिकाणी जातीयवादी लोक आहेत, जे त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही या भागात त्या जयंत्या का साजऱ्या करता, तुम्ही या ठिकाणी भगवे झेंडे का हे करता, असे म्हणून त्यांनी बार बार आमच्यासोबत 2 ते 3 वेळेस मुलासोबत ही वादविवाद केलेला आहे त्यांनी. मग हेच लोक की मुरुम उपसा करतात, जी पवन ऊर्जासाठी किंवा त्या ह्यासाठी मुरुम उपसा करतात. कालच्या 16 तारखेला महाळंगी पाझर तलावातून ह्यांनी जवळजवळ 7 ते 8 हजार ब्रास मुरुम उपसलेला आहे. त्या ठिकाणी मी व माझा मुलगा त्या ठिकाणी फोटो व्हिडिओ घेण्यासाठी गेलो असता त्या जो मुरुम टिप्पर मालक होता तो माझ्या मुलाच्या अंगावर आला. त्याबाबत आम्ही बिंबळी पोलीस स्टेशनला जाऊन सविस्तर तक्रार दिली त्या ठिकाणी, पण बिंबळी पोलिसांनी काही कारवाई केली नाही. 16 तारखेला संध्याकाळी 6 वाजता त्या मुरुम टिप्पर मालकाने माझ्यावर हल्ला केला. मला माझ्यावर हल्ला करून माझा मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला त्यांनी. मी 112ला फोन करून पोलिसाची मदत मागवली, पण तिथून कसा बसा मी पोलीस स्टेशनला आलो. मी पोलीस स्टेशनला आलो असता तिथं माझी पोलिसांनी तक्रार घेतली, तुम्ही दवाखान्यात जावा असं त्यांनी मला सांगितलं. मी दवाखान्यात आलो. त्यानंतर माझा मुलगा जी माझ्यासोबत नव्हता तो परत त्या गल्लीमध्ये गेला असता त्याच लोकांनी परत त्याच्यासोबत त्याला धराधरी केली व त्या मुलामध्ये व त्यांच्यामध्ये मारामारी झाली. त्यानंतर माझा मुलगा तिथून निघून गेला, परंतु नंतर त्या लोकांनी माझ्या घरावर, माझ्या पत्नीवर आणि मुलीवर हल्ला केला 9, 9:15च्या दरम्यान. त्यांना गंभीर दुखापत होईस्तोवर मारहाण केली. मग तिथे दोन आपल्या 112ला आम्ही परत फोन केला. मग तिथे 2 पोलीस कर्मचारी आले, त्यांनी त्यांना दवाखान्यात म्हणजे पोलीस स्टेशनला नेलं. तिथंही त्यांची पोलिसांनी दखल घेतली नाही आणि तुम्ही दवाखान्यात जावा, कारण ती जी वाळू माफिया, मुरुम माफिया होती ती पोलीस स्टेशनला बसून होते. पोलिसाचे आणि त्यांचे कायमस्वरूपी लागेबांधे आहेत आणि त्यामुळे पोलिसांनी दखल घेतली नाही. म्हणून मी माझा शासनावर विश्वास नाही आणि तो विश्वास नसल्यामुळं मी महाराजालाच न्याय मागतोय, यासाठी उपोषणाला बसतो.
शेख माझं नाव आहे. त्या दिवशी चौकात भांडण चालू होतं म्हणून आम्ही गेला होतो. भैयाला मारत होते त्यांनी. मम्मी आणि मी गेला होतो. भैया तिथून निघून गेला म्हणून मम्मीला आणि मला 5-6 जणांनी मारलं पकडून. हां.
आज काय केलं?
आणि आम्ही दवाखान्यात 5-6 दिवस ॲडमिट होतो. पोलिसांनी म्हणले तुमचं तिथं येऊन कबुली येता म्हणून, आणि तिथं आले नाहीत पोलीस. आणि आज काल डिस्चार्ज भेटला आम्हाला, मग आम्ही पप्पा पशी आलो आज. हां, मम्मीला आणि मला खूप मारलं त्यांनी.
रडू नको, रडू नको बा.
काय मागणी आहे तुमची?
ते पोलिसांनी काहीतरी केलं पाहिजे ना त्यांना. रोज आमच्या घरी चक्र पण मारायलेत म्हण त्यांनी. आम्हाला गल्लीतून फोन आला होता कोणाचा तरी आणि म्हणले काटक्या घेऊन फिरायलेत म्हण त्यांनी घरी. हां, मग काहीतरी केलं पाहिजे ना त्यांनी. हां, त्यांचं येणं बंद झालं पाहिजे ना इकडं.
काय भीती वाटते तुला आता?
त्यांनी घरी गेल्यानंतर आणखीन काही केलं तर नंतर पुन्हा आम्ही काय करायचं? आमच्यापाशी सुरक्षाच नाही आहे ना कशाची. मम्मी आणि मीच घरी असतो, यांनी बाहेर गेलेले असल्यानंतर पुन्हा.
बोल.
प्रतीक्षा पासून शेख माझं नाव आहे आणि त्या दिवशी आम्ही सगळेजण भैयाला मारत होते म्हणून आम्ही गेला होता.
पुढं जा, एक मिनिट, एक मिनिट, थोडं माईक द्या ना.
बोल बोल बोल.
लक्षात, सॉरी.
थांबा.